नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण डी एच बी नऊशे अडुसष्ट या वालाची पाहणी करताय. हा जो वाल आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की याला फुलधारणा कशी आहे. याला फुलधारणा बघा, याला शेंगा लागण्याची पद्धत बघा, अशा प्रकारचे शेंगा आहेत. नऊशे अडुसष्ट धरती कंपनीचा हा धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा हा नऊशे अडुसष्ट आहे. तर या ठिकाणी याला व्हायरस जो आहे तो व्हायरस बिलकुल नाही आहे आणि याला शेंगा लागण्याची जी पद्धत आहे ती फार जवळ आहे आणि बिलकुल असं काही तुम्हाला एक्सलंट प्लॉट दिसेल. आणि याला काही एक जो उत्पन्न आहे जो दहा ते बारा टन एकरी उत्पन्न आहे. आणि याला लागवड जी आहे पाच बाय दीड लागवड करा आणि याची जी क्षमता आहे ती आठ ते नऊ महिने चालण्याची क्षमता आहे. आणि तुम्हाला जर हा वाल लागत असेल नऊशे अडुसष्ट डी बी डी एच बी नऊशे अडुसष्ट तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णववर आणि घरपोच किंवा तुम्हाला तुम्ही ज्या मार्केटमध्ये असता त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला माहिती देण्यात येईल किंवा आपला वाल कुठे भेटेल. आणि हा संशोधित वाल आहे, व्हायरस फ्री वाल आहे. आपण या ठिकाणी सुद्धा दिलेला आहे व्हायरस फ्री आणि मार्केटमध्ये अधिक भाव भेटतो इतर वालापेक्षा. तर नक्की तुम्ही या वालाची लागवड करा. धन्यवाद.